Good evening guys. आता आपण चाललो आहोत बीचसाठी. आपण आता संध्याकाळ झाली आहे. आम्ही दुपारी जेवलो, हॉटेलवर आलो, झोपलो. चला तर आपण आता चाललो आहोत समुद्रावरती. आरवला मस्तपैकी समुद्रामध्ये खेळण्यासाठी आपण घेऊन चाललो आहे. तर चला आपण जाऊया. सो आता गाडी काढूया आणि जाऊया समुद्रावरती. छान इव्हनिंग झाली आहे, तुम्ही बघू शकता. आता सूर्य मावळतीला आला आहे आणि हा समुद्र आहेच, पण आपण आता चाललो आहे मुरुडच्या समुद्रावर.
सर्वकडचे बीचेस सेमच आहेत. वॉटर ॲक्टिव्हिटी पण तुम्हाला बऱ्याचशा बीचवर बघायला मिळतील. आता आपण मुरुडच्या बीचवरती चाललो, तिकडचा रस्ता थोडा छोटा आहे, त्यामुळे विकेंडला बऱ्यापैकी रश असते. आणि आरवला बीचेस खूप आवडतात, सो तो एकदम आनंदाने रेडी झाला होता. आणि चला तर आता मी तुम्हाला घेऊन जाते. हा थोडासा छोटा रस्ता आहे, इथे थोडी ट्रॅफिक मिळेल तुम्हाला मुरुडच्या बीचला जाण्यासाठी. सो चला तर, वीकेंड असल्याकारणाने मुरुडवरच्या बीचला बऱ्यापैकी गर्दी होती, भरपूर गर्दी होती. म्हणजे पार्किंगसाठी सुद्धा जागा नव्हती, इतकी गर्दी होती. परंतु इथे छान अरेंजमेंट केली आहे. ट्रॅफिक पोलीस सगळीकडे उभे असतात आणि छान अरेंज करून त्या गाड्या एक एक करून बाहेर सोडतात. तसेच मध्येसुद्धा पार्किंगसाठी ते मदत करतात. सो ही गोष्ट मला खूप आवडली आणि खूप छान होतं इकडचं क्लायमेट. इथे बाहेरच छान अशी पार्किंगची सोय केली आहे बघा, तुम्ही इथे पार्किंग करू शकता. आणि त्यानंतर हा बीच आहे आणि इथे खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज आहेत, भरपूर ॲक्टिव्हिटीज आहेत. वेगवेगळ्या बाईक्स आहेत, सायकल्स आहेत आणि वॉटर ॲक्टिव्हिटीसुद्धा आहेत. सो तुम्ही त्या सगळ्या करू शकता. आम्ही ज्या दिवशी बीचवर गेलो त्या दिवशी पाऊस येणार असं सांगितलेलं हवामान अंदाजाने आणि त्यामुळे खूप जोरदार वारा सुटला होता. त्यामुळे मला तिथे काही शूट करायला मिळालंच नाही, कारण खूप थंडी लागत होती. म्हणून म्हटलं चला गरमागरम चहा पिऊया.
गरमागरम चहा आणि मॅगी खातोय आरव.
आणि आरव म्हणाला की मला मॅगी पाहिजे.
मॅगी बनवून केले,
तो पाण्यात उतरणार होता म्हणून त्याचे काहीच कपडे नव्हते आणले, त्याला असं छान छोटे कपडे घालूनच आणलेलं, पण खूप थंडावा होता. आणि तुम्ही इथे बाजूला बघू शकता खूप वेगवेगळे स्नॅक्सचे स्टॉल आहेत.
खूप सारं आहे खाण्यासाठी. गरम चहा.
सो तिथे मस्त गरमागरम कडक आल्याचा चहा घेतला. आरवला पाण्यात जायचं होतं, परंतु इतका वारा असल्याकारणाने आणि खूप थंड वारा होता, त्याच्यामुळे तो काय पाण्यात जाऊ शकला नाही. तर त्याचा मूड ऑफ झाला. मग म्हटलं मॅगी खा. सो तो मॅगी खात होता. तो म्हटला चला सूर्यास्त होतो आहे छान, त्याचा शूट करूया. म्हणून मी ते सूर्यास्ताचं शूट करायला थोडी पुढे आली. खूप सुंदर वाटत होतं. दापोलीमध्ये आलात की बरेच सारे बीच तुम्हाला बघायला मिळतील. त्यामध्ये कर्दे बीच, आपण आता हा आलात तो Murud beach, Harnai beach, Anjarle beach, Kolthare beach, Ladghar beach असे बरेच सारे बीचेस तुम्हाला इथे बघायला मिळतात आणि खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज तुम्हाला इथे करायला मिळतील. त्याचप्रमाणे सगळे बीच छान स्वच्छ सुंदर आहेत. सो तुम्हाला त्याचा अनुभव घ्यायला मिळेल. त्याचबरोबर इथे वेगवेगळे स्पॉट्स देखील आहेत. त्यामधलं आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये परशुराम भूमी आणि ladghar beach हे करणार आहोत. सो व्हिडिओ नक्की बघा. त्याला तर आरवसाठी गरमागरम अशी मॅगी आली आहे आणि आरव गरमागरम मॅगी खात आहे.
सो तो आनंद घेत आहे. तोपर्यंत तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशा छान छान व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी असेच खूप सारे ट्रॅव्हल्सचे व्लॉग तुमच्यासाठी घेऊन येत असते आणि बरेच सारे वेगवेगळे व्हिडिओज देखील टाकत असते. सो चला तर, खूप संध्याकाळ होत आली होती आणि खूप थंडावा होता, त्यामुळे आम्ही निघायचं ठरवलं. सो आपण निघालो आहेत, परंतु हे बघा आता इथे ही लाईन लावली आहे आणि ह्या लाईननुसारच आपण बाहेर जायचं आहे. अशा प्रकारे इथे सारी छान अशी सिस्टीम बनवली आहे त्यांनी, जेणेकरून ट्रॅफिक होणार नाही. आणि आपण निघाल्यानंतर इथे छान तुम्हाला कौलारू टुमदार अशी घरं बघायला मिळतात. खूप सुंदर वाटत होती ही घरं. हे बघा, छान वाटत आहेत जुनी घरं. आपण जिथे राहतो आहे ओजानोप, हे होमस्टे आहे. सो तिकडून सगळेच पॉईंट आणि सगळेच बीचेस खूप जवळ आहेत. आता मुरुड बीच पण खूप जवळ आहे आणि आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल सुवर्णदुर्ग किल्ला आणि kadhyavarcha ganpatiसुद्धा खूप जवळ आहे. चला तर आपण हॉटेलवरती आलो, फ्रेश झालो आणि त्यानंतर जेवायला बाहेर पडलो. इकडे आपण लास्ट टाईम जे घेतलेलं होतं तेच मी आता पापलेट थाळी घेतली आहे आणि ते कोलंबी थाळी घेतली आहे. अप्रतिम होती कोलंबी थाळी, नक्की ट्राय करा तिथे गेल्यानंतर. खूप छानच टेस्टी जेवण होतं. त्यानंतर पुन्हा आपण आपल्या हॉटेलवरती आलो आणि आराम केला. हॉटेल आहे जे अगदी मेन रोडला आहे आपलं, त्यामुळे इथे खूप छान असं क्लायमेट असतं. रात्री लेटपर्यंतसुद्धा तुम्ही बाहेर बराच वेळ एन्जॉय करू शकता. मोठा ग्रुप असेल तरीसुद्धा खूप छान आहे. आणि ह्यांच्या रूमची टूर मी लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दिली होती. हॉटेलचे डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा देईल. रात्रीच्या वेळी बैलांची गाडी किती छान दिसते तुम्ही बघू शकता. पांढरे शुभ्र असे छान बैल आहेत आणि खूप छान वाटत होती गाडी, म्हणून मी शूट केली. चला तर आजचा व्हिडिओ इथेच संपत आहे. नवीन व्हिडिओसाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. दापोलीचेच आणखीन एक दोन ब्लॉग घेऊन येईल. मी असेच नवनवीन ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन येत राहील. तुम्हाला माझे हे ब्लॉग कसे वाटतात ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye bye.